Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करा, शिवसेनेकडून ठाणेदार कळंब यांना निवेदन सादर. कळंब तालुक्यात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करा, असे ठाणेदार राजेश राठोड यांना निवेदन देण्यात आले आहे. आपल्या कार्यक्षेत्रात विविध ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या अवैध धंद्यांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच तरुण पिढीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. कळंब पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध ठिकाणी अवैध धंदो धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासनाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. या धंद्यांमुळे समाजातील तरुणाई उद्ध्वस्त होत आहे. प्रशासनाने तात्काळ पावले न उचलल्यास शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, असे कळंब पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. हद्दीतील सर्व अवैध धंदे, मटका, भिंगरी, दारू, रेती तस्करी धंदे तात्काळ बंद करावेत. दोषींवर कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. भविष्यात असे धंदे सुरू होणार नाहीत. रो- रोड रोमिओ यांच्यावरही कडक कारवाई करावी, अन्यथा आम्हाला जनतेसोबत आंदोलन करावे लागेल, याची नोंद घ्यावी. यावेळी आकाश कुटेमाटे, अभिषेक पांडे, शैलेश सिंग गौर, जनार्दन रोकडे, मनोज माईदे, सुधाकर झोटिंग, गजानन भागवत, संदीप झोड, दादूसिंग आडे, जगदीश राठोड, राहुल दुलाने, प्रफुल्ल होले, जीवन घुले, आकाश दुर्वे, प्रशांत भिवंकर, योगेश वैद, शैलेश गौर, मेघा मांडवरकर, पूनम डागवार, राधा सावरकर, सुनीता पंजाबुद्धे, मंगला येवले, शारदा थोटे यांसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.